मित्रांनो, तर मोटर चालू करून दिली आणि लागलोय पाणी भराय बघा. तर पाणी झालं बघा चालू. तर आपण आज दुसरीकडं पाणी भराय आलोय. तर इकडं खोर आहे, चला आपण पुढच्या पाडग्यात जाऊ. तर इकडं दगडी गोट्यांमध्ये गहू आहे, त्याच्यामुळे एवढा खास नाही. तर या वाफ्यांना दिलंय पाणी सोडून. तर आपण इकडं चाललोय खाली. तर गहू काय एवढा खास नाही या वातावरणामुळं. यंदा उत्पन्न पण म्हणावं असं होणार नाही. रोगॅट वातावरण झालंय तयार. तर इकडं कांदे आपले खाली. तर कांद्याला औषध मारून 5-6 दिवस झाले. तर गबाळ पण नाही कुठं राहिलं. तर गबाळ आहे पण लय बारीक दिसतंय. परत उतरल आता. काँग्रेस मरत नाही ना. काँग्रेस नाही मेलं. कोणत्याच औषधानं काँग्रेस नाही मरत. तर दुसरं गबाळ बरंचसं कमी झालंय. तर चला आपण परत गावाकडं चाललोय आता.
थोडंफार खुरपूनच घ्यावं लागेल. तर मित्रांनो, शेवटच्या वाफ्याला बारं देऊन झालंय आणि आता मोटर पण बंद करायची, तर नाही तर जास्त पाणी होईल, डायरेक्ट खाली फुटून जाईल. तर आपण आता मोटर बंद करून घेऊ. मोटर पण बंद झाली आता. तर आपण चाललोय आता बारा लावून घेऊ आता. तर थोडं पण घेऊन जाऊ. तर चला. तर बारा लावून घेऊ आपण आता. तर पहिले नट काढून घेऊ. तर बघा, समोर पानपुरीची मोटरसायकल आहे एक. पानपुरीवाला आलाय वरून. तो इकडं नाही येऊ शकत. तर लावून झालंय आता. आता दुसरीकडे जावं लागेल भरायला. तर मग आज गुरुवार आहे, बाजारात जावं लागेल. नाही तर मग उद्या भरू. जाऊ आता नाही तर मग बाजारला.